Ujjwal Bharat news channel मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करून आज मी Ujjwal Bharat न्यूज चॅनलचा वृत्तनिवेदक विलास धारगावकर या ठिकाणी वृत्त लातूर महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस याचे विश्लेषण करत आहे. गेल्या अडीच हजार अडीच वर्षापासून लातूर महानगरपालिका आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पंचायत राज अस्तित्वात नव्हतं, परंतु आता परवा महाराष्ट्रातील महानगरपालिकाचा निवडणुका जाहीर झाल्या आणि त्याचाच एक भाग म्हणून लातूर शहरातील महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस जाहीर झाली. उद्या तेवीस डिसेंबर पासून इच्छुक उमेदवार उमेदवारी दाखल करण्याची तारीख आहे, तर पंधरा डिसेंबर रोजी मतदान होऊन सोळा डिसेंबरला महानगरपालिका अस्तित्वात येत आहे. परंतु राजकीय घडामोडी पाहत असताना आज रोजी लातूर शहरामध्ये बाबळगावच्या गडीचा मान सन्मान जो होता, बाबळगावच्या गडीचा जो दबदबा महाराष्ट्राच्या संपूर्ण महाराष्ट्रभर आणि मांजरा शुगर पॅटर्न च्या नावाखाली, लातूर पॅटर्नच्या नावाखाली एक लातूरचं राजकीय आदर्श असं नेतृत्व म्हणून बाबळगावच्या गडीला या ठिकाणी मानलं होतं. परंतु आज आपण पाहत असताना बाबळगावची गडी खिळखिळी झालेली दिसत आहे आणि याचाच एक भाग म्हणून लातूरचे तीन माजी महापौर, यामध्ये प्रामुख्याने तात्या पवार हे काँग्रेसचे माजी महापौर होते, परंतु परवा ते शिवसेनेमध्ये, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये गेलेले आहेत काँग्रेस सोडून. तर दुसरे काँग्रेसचे महापौर असलेले विक्रांत गोजमगुंडे यांनी परवाच अजित पवार गटाची राष्ट्रवादी या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तर माजी नगराध्यक्ष असलेले आंबेडकरी विचाराचा चेहरा असलेले माजी नगराध्यक्ष लक्ष्मण कांबळे यांनीही काँग्रेस पक्ष सोडलेला आहे आणि भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. तीन माजी महापौर, माजी नगर जर विचार आपण सारासार केला तर आज रोजी महाराष्ट्रभर एकनाथ शिंदे यांची शिवसेना, अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष आणि भारतीय जनता पक्ष या त्रिकुटाचं सत्ता निर्विवाद महाराष्ट्रामध्ये आहे. आणि म्हणून म्हणायचंय अजित पवार गट, एकनाथ शिंदे गट आणि भाजपाची युती लातूर महानगरपालिकेत झाली असेल तर आजच जाहीर होत आहे की लातूर महानगरपालिकेचा गुलाल हा शिंदे, पवार, फडणवीस यांच्या त्रिकुटाचा उधळणार अशा प्रकारचा निश्चय होतोय आणि देशमुख परिवाराला किंवा विजयासाठी अटोकाट असा संघर्ष करावा लागणार आहे आणि म्हणून येणारा काळ हा बाभळगावच्या गडीला आव्हान देणार आहे. नुकतंच चार महिन्याखालची गोष्ट आहे, केवळ कामा विकास कामाच्या उद्घाटनावरून काँग्रेसचा गट आणि भाजपाच्या गटामध्ये हाणामारी झाली आणि लातूरकरांमध्ये हशा पिकली. नव्हे तर बाभळगावच्या गडीला बाभळगावची गडी खिळखिळी होती की काय अशा प्रकारच्या शंका कुशंका उठलेल्या आहेत. प्रत्यक्षात आपण जर पाहिलं तर माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे हे काँग्रेस सोडून भा शरद पवार राष्ट्रवादी गटाकडे का गेले? कारण त्यांच्या प्रभागामध्ये काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असलेले ॲडव्होकेट काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष यांची उमेदवारी त्या ठिकाणी दाखल होणार होती आणि त्यांना उमेदवारी मिळते की नाही हा प्रश्न त्यांना भासावत असल्यामुळे कदाचित विक्रांत गोजमगुंडे यांनी पक्ष प्रवेश केलेला आहे असं दिसतंय. दुसरीकडे आपण पाहिलं माजी नगराध्यक्ष लक्ष्मण कांबळे यांना काँग्रेस सोडायची गरज का भासली? कारण तोही प्रश्न तोच आहे की त्या ठिकाणी निवडणुकीला तुल्यबळ असा उमेदवार त्या ठिकाणी माजी नगरसेवक हनुमंती जागते यांचं दुःखद निधन झालेलं होतं आणि त्यांचा सुपुत्र असलेला विनय जागते याला उमेदवारी भारतीय जनता पक्षाकडून मिळणार आहे आणि मग ही लढत प्रभावी होत असताना दिसतात दिसत होती आणि काँग्रेस माजी नगराध्यक्ष.